आम्ही आले ना, पाणी आणि light खूप तंग करते आम्हाला.
ना ना, एक तर light राहत नाही, एक तर पाणी राहत नाही. पाणी तर राहतच नाही म्हणा आपण आल्यावर.
आम्ही नसलो ना तेव्हा light पण चोवीस तास असते आणि पाणी पण चोवीस तास असते.
बाबा बघायला फिरून आला रे भगव्या कपडीवाला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग पालखीच्या नंतरचा आहे, म्हणजे रात्रीचा. तर रात्री पालखी झाल्यानंतर आम्ही सगळे एकत्रित आलेलो आहे मंदिराजवळ. तर यावर्षी गायक बोलवले होते गाणं बोलण्यासाठी म- कानिफनाथांचे. तर दरवर्षी आम्ही ब- कीर्तनाचा कार्यक्रम ठेवतो, पण यावर्षी अ, नवीन पिढी जी आहे त्यांनी हा कार्यक्रम अरेंज केलेला होता आणि ते सगळे दमून बसलेले आहेत खूप. आणि त्यानंतर इथे तुम्ही जे बघताय, जे अ, पुरुष मंडळी उभी आहेत स्टेजवर, तर हे नसते आज तर कदाचित हा कार्यक्रम पण असा पार नसता पडला, कारण हे गेल्या अकरा वर्षापासून हा कार्यक्रम सांभाळत आहेत आणि यांची एकता होती म्हणून आज इथपर्यंत तरी आम्ही पोचलो आहे. तर ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे सगळं काही तुम्ही बघताय. आता ज्यांचं स्वागत केलं आहे नामदेव महाराज म्हणून आहेत ते, तर हे दरवर्षी कीर्तन करतात, तर याच वर्षी कीर्तन नाही ठेवलं.
कानिफनाथ महाराज, मच्छिंद्रनाथ महाराज की. सालाबाद नियमाप्रमाणे नवनाथ मित्रमंडळ व आमचं युवा मित्रमंडळ दरवर्षी आपण हा कार्यक्रम साजरा करतो. जवळजवळ आज आपलं हे आठवं वर्ष आहे का? एक तप पूर्ण झालं बरं का. आमच्या शास्त्रानुसार कुठलंही तप बारा वर्ष झाले म्हणजे त्याला एक तप मानलं जातं बरं का. आणि आपला हा रौप्य महोत्सव साजरा करून आपण या ठिकाणी या एकत्रित झालेलो आहोत.
त्यानंतर तुम्ही इथे बघतायत की जी नवीन पिढी आहे त्यांना हे सगळं सोपवायचं आहे, त्यांच्या हाती सगळं द्यायचं आहे कार्यक्रम, म्हणजे नेक्स्ट टाइम ते करतील सगळं.
तर म्हणून
आता जे अध्यक्षपद म्हणजे अकरा वर्षापासून मामा चालवत होते ते मधुकर सोनवणे म्हणून, त्यांचं स्वागत केलं आहे सगळ्यात आधी, कारण अकरा वर्षापासून तेच अध्यक्ष आहेत, सॉरी बारा वर्षापासून. त्यानंतर ज्यांचे ज्यांचे सहकार्य लाभलेत आतापर्यंत तर त्या सर्वांचं स्वागत केलं इथे, आभार व्यक्त केलं, त्यांना सन्मान दिला गेला.
जे काय वटवृक्ष निर्माण झालेला आहे, आज आपण एवढे समाज बांधव मित्रमंडळी उपस्थित राहिलात, त्या नवनाथ मित्रमंडळाचे सतत गेल्या बारा वर्षापासून अध्य अध्यक्षपद भूषवणारे श्री मधुकर भाऊ सोनवणे.
या कार्यक्रमाचे अन्नदाते श्री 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 गणेश दादा हटकर, श्री गणेश गणेश बाजीराव हटकर दादा, सौ उषाताई गणेश हटकर यांच्या वतीने आजच्या अन्नदानाचे अन्नदानाचे जे काही योगदान दिलेलं आहे ते खूप प्रशंसनीय आहे. खूप सुंदर जेवण आहे आजचं, रुचकर जेवण.
इथे आता रात्रीचं जेवण चालू आहे, म्हणजे जे दुपारचं जेवण होतं तेच होतं, पण पुऱ्या संपल्या होत्या म्हणून पुऱ्या बनवत आहे. आणि याच्या पुढे पण गायनाचा जो कार्यक्रम झाला तर मी जास्त शूट नाही केलं, कारण कॉपीराईट इश्यू येतो म्हणून.
ए नमो गजानन, ए नमो गजानन, नमो हनुमान, नमो गजानन, नमो हनुमान, नमो हनुमान. बाबा बघायला फिरून आला रे नाथ, भगव्या कपनीवाला. बाबा बघायला फिरून आला रे नाथ, भगव्या कपनीवाला. बाबा बघायला फिरून आला रे नाथ, भगव्या कपनीवाला.
चहा पाणी झाला सकाळचा. इथे आज परत दीदीने मॅगी बनवायला घेतली आहे स्पेशल <laughs> रश्शावाली मॅगी. चहा झाला इथे आता. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि अकरा तारीख आहे आज. आणि आज काल देवाचा कार्यक्रम छान झाला मस्त. जितकं शूट करता आलं, म्हणजे मी सोनाला शूट करायला आलं, जितकं शूट करता आलं तितकं शूट पण केलं आणि जसं तुम्हाला दाखवता येईल. आणि आज आता खिचडी बनवायला घेतली. मम्मी ते सामान कापताय खिचडीचं, म्हणजे कांदे टोमॅटो वगैरे कापून देत आहे. आम्ही मस्त खिचडी बनवू आणि दिवसभर काय काय होतं ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. शी घाणेरडा मॅगी मसाला खातोय.
टेस्टी लागतं, काय नाही खरं.
रेसिपी शेअर करता का तुमची मॅगीची? अरे शेअर करा ना मॅगीची रेसिपी. सकाळपासून light गेलेली आहे.
आम्ही आलो ना पाण्याचं.
बरोबर बोलले, बोला बोला, बरोबर बोलले.
आम्ही आलो ना पाणी आणि light खूप तंग करते आम्हाला.
ना ना, एक तर light राहत नाही, एक तर पाणी राहत नाही. पाणी तर राहतच नाही म्हणा आपण आल्यावर.
आम्ही नसलो ना तेव्हा light पण चोवीस तास असते आणि पाणी पण चोवीस तास असते.
<laughs>
आई खालची होती, वरती टाकी भरलेली.
हा ना.
तिला पण आवडत नाही आम्ही लोक आले तर.
गबुणी आमच्यासाठी बिस्किट आणले. आता बिस्किट पण भेटत नाही गाईज, डुप्लिकेट कंपनीचे.
आई बोल रही कि ससुराल जाएगी ना, ससुराल जाएगी तो बोले मामू को भी लेके जाना.
हम्म. फिर आपने क्या बोला?
कि ससुराल लेके जाऊंगी ना, आज क्या ही बोला ही नहीं.
किसको लेके जाओगे? मेरे को?
जाना ही पड़ेगा मैंने.
काय बी नको बोलू हा.
दीदी, असं वाटतं पिकी खिचडी आहे.
पण टेस्टी खूप आहे आणि त्याच्यामध्ये.
चला मग वाडा थोडी. चला चला, वाडा वाडा वाडा.
खाऊन बघा, टेस्ट खूप आहे त्याला.
नाही बाबा, थोडा देतो. चला माझा बिस्किट, चला चाय द्या, बिस्किट.
कोणी मॅगी मागायला नको म्हणून एवढं कोपऱ्यात बसून मॅगी खातोय हे.
आता कांदे कापते ना, डोळ्यात जाते म्हणून.
अच्छा, असं का? झाडू पोछावाली आली बघा.
गाईज, आमच्या घरी झाडू पोछावाली हे.
घरी चली जाईल मी भांडेवाली.
भांडवाली.
मी भांडे देणारी.
दीदी, बघितलं कसं बोललो तुम्हाला?
आणि या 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 स्वयंपाक करणाऱ्या.
सोनं, लाल मिरची कुठे ठेवली आहे का?
झाली दोन दिवसा पहिले, मला काहीच नाही माहिती.
ओ वहिनी.
हा दीदी.
पण सोनाला माहिती पाहिजे, कारण सोना राहून जाते नाही का?
मग तिला काय पण विचारलं, ती हेच बोलते का मी तुमच्या सोबतच आली आहे.
एक वर्ष झाले यार, प्रॉपर माहितीच नाही. मामाकडे होती तीन चार महिने.
हा का?
एक साल हो गया पुरा, एक साल.
आम्ही यांच्या आठ दिवस आधी येत नव्हतो म्हणून सगळं विचार बघून.
आता मी आता मी तुम्ही लोक यायच्या पहिले येत जाईन, सर्व असं बघत जाईल, मग देत जाईन काढून.
मग आम्ही आले की मग आम्हाला सांगत जातो काय कुठं.
ये कौन सा अजूबा है?
कुठे भेटलं तुला?
गरज झाडू मारताना.
वहिनी, तुम्ही ते
झाड़ू वाले को कुछ भी मिल जाता है.
तर गाईज तर गाईज मी इथं बनवते खिचडी आणि तुम्ही या माझ्या हाताचा टेस्ट घ्यायला खिचडीचा.
हम्म.
मी खूप भारी खिचडी बनवते.
हम्म.
सर्वांना माझ्या हाताची खिचडी आवडते.
तोंडात दिसत नाही तिकडचा उजेडानी.
सर्वांना माझ्या हाताची खिचडी आवडती म्हणून मला बनवायला लावली आहे.
ओ.
आणि त्याच्यात मी आता काय काय टाकले? टमाटर.
ते तरी माहिती आहे का? बघून सांगताय हट.
टमाटर, मिरची, लसूण, बटाटे, पाणी, मीठ, हळद.
पागल. हट.
गाईस, ही मेथीची भाजी आहे वाटतं.
पागल, चुकलेली कोथिंबीर आहे ती.
अच्छा, मला वाटलं.
ए, अजूनही तांदूळ धुतल्यानंतर टाकायचे, टाकू नका.
भाजी.
ठीक आहे, चुकलो होतो मी म्हणून चुकलो होतो मी. अरे सांगता नाही मला.
हाय गाईज, मी लेझी झालोय खूप. Lazy lazy. तू अशी गबो, त्याला म्हटलं तू लेझी झालाय खूप, म्हणतो तू झाली अशीन. अरे लेझी म्हणजे कंटाळा आला तुला. मी कशी झाली खिचडी गबू? सोनाने खाल्लीच नाही अजून, तरी पण थंब दाखवतीये.
नाही मी उतरावत नाही आता. मला नाही माहिती पटकन.
गाईज, आमच्यासाठी आम्ही खिचडी बनवून खाल्ली आणि आता माणसांसाठी ना बेसन आणि चपाती बनवतो गावठी स्टाईलने.
आणि ही रोटी आहे.
किती पाणी टाका थोडंसं याच्यात.
हे पाणी तिथे टाक लवकर.
मी नाही केला सर्व जेवण, मीनीच बनवलं, पण ते काय थोडंसं मी देऊन दिलं, म्हणजे शूट करू तर काढून घ्या, नंतर मी करते. बंद बघ ना किती मी करते.
चल सोन्या, ती भाजी बनव लवकर.
का परी खाने का रहता है, हम लोग स्कूल में खाते थे ये.
चलो हम खाएंगे.
एवढं कोण सोलत बसेल पण.
कुठे गेलं? पडलं.
पडला असणार. ते बघ, ते बघ किती तिकडे बघ. आण बरं.
ये चल इधर आ. अरे इधर आ, इधर देख कितने सारे मेरे ऊपर पैर रखा मैंने. सॉरी. किधर
तू सोल तर ते पहिले काढ त्याच्यात ना.
अरे किधर भी मिला है.
असं घे हातावर.
मामी उठा लूं मामी.
खायचे आम्ही पण. धर खा. नाही, नीचे का मत उठवा.
मेरे पास तो चार, मेरे पास तो तीन.
कोणत्या झाडाचं आहे रे पण ते?
अपन को खाने से मतलब.
हा का? काय परी? परी काय?
काल कालपासून माझे पैसे पा- चोरी होत आहे.
गाईज, पलंगावर झोपतो आणि याचे पैसे.
हे बघा कुठं झोपतीये ही बघ कुठं झोपतीये.
अरे तू रात्री तू मोहित तू बघ तुझ्या पॅन्टीत ठेवतो पैसे आणि झोपतो.
अरे नाही, काल अं, मी आला ना, त्यानंतर मला आ, पप- आईने मला पाच रुपये दिले.
हम्म. हम्म. हम्म.
मी पलंगावर झोपला तर पैसे पडले असेल तर कोणीतरी घेऊन घेतले.
हम्म. अरे मग तू झोपतो ते पडता रात्रीचे आणि मग ते गायब होऊन जातं.
आज आज पण तसाच झालं माझ्यासोबत.
सकाळी कोण बिस्तर आवरतं त्याला भेटतं.
आज पण मी असं उलटा झोपला तर पैसेच पडून गेले, कोणी घेतले.
भेटलेच नाही. दहा रुपयाचा लॉस झाला तुझा.
मी मला सीधा बांगडीनीच मारली.
तिथे हवा येते बघ ना.
ए, त्याला सांगू तुला काय
मामाच्या घराचं काम चालू आहे अजून.
बघायचा.
Two hours later.
ही चहा पाणी झाली, आता वहिनी भांडे घासणार.
रात्री आम्ही दोघंच होतो जेवायला, बाकी सगळे दुसरीकडे गेलेले जेवायला. त्यामुळे आम्ही मस्त राईस आणि तडका डाळ मागवली होती बाहेरून आणि आम्ही इथे जेवायला बसलो आहे.